लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
म्हैशाळ येथील के मार्ट जवळ बस व ट्रॅक्टरच्या अपघातामध्ये बसमधील जवळपास चाळीस प्रवास करत असणाऱ्या प्रवाशांसहित बसचा अपघात झाल्याची घटना बुधवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी नेमकी कोणाची चूक हे स्पष्टपणे समजून येत नव्हतं. मात्र एक सध्या सीसीटीव्ही फुटेज दिसून आलं असून यामध्ये घडलेला प्रकार चित्रित झाला आहे. या संदर्भात पोलिसांनी हे फुटेज ताब्यात घेतलं असून या घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.